नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे रावण थाळी खायला, म्हणजेच कुटुंब स्पेशल थाळी खायला खांदेश्वरला.
Happy birthday, happy birthday. कोणाचा आहे बर्थडे? माऊचा. काय करायची आता? बसायचं. तनुष, काय आहे सोनू? टकला. दोनच पाळणे आहेत वाटतं त्यांच्याकडे मोठे.
डोंबिवलीमध्ये बावनचाळीच्या इथे जत्रा भरलेली आहे, तर खूप ट्रॅफिक होती त्याच्यामुळे तिथे. आणि ॲज युजल आपल्या शिळफाट्याला ट्रॅफिक असतेच.
शिंदे साहेब म्हणतायत की टोलचा विळखा सोडवला आणि मुंबईचा वेग वाढवला. हा मुंबईचा वेग वाढवलाय डोंबिवलीत. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. शिंदे साहेब कोणता वेग वाढवलाय?
हा हा बघू, <laughs> तिकडे बघ, हाय कर. येडू.
हे माझी शिवानी वाटते मग नाही वाचायची, नाही वाचायची.
आजीचं काय समाज काय याला आणलंय.
आ हे काय ते hotel Maharashtra Darbar.
ए तुमचं ते हे काढून घ्या.
हा महाराष्ट्र दरबार.
सीताफळ.
फायनली पोहोचलो हॉटेल महाराष्ट्र दरबारला आणि याचा फुल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
सोनू आहे बघ फिश.
इथला ॲम्बियन्स खरंच खूपच मस्त आहे, एकदम छान आहे. आणि इथे सिटिंग अरेंजमेंट 200+ लोकांची आहे, तर अजिबात जागेची कमी नाही आहे.
<laughs> त्याचं वाव wow,
मी ना माझी
happy birthday. Hi hi कर, टाळी दे, टाळी दे. शिवांश, तनुष नाही ना आला, तो गाडीवर येतोय.
हा
हे घे तुला माझ्याकडून birthday gift. Thank you, thank you. तू काय घेऊन बसला?
तनुज पापड का? हा
कसला मसाला आहे?
मम्मी ते दे ना मेनू कार्ड, मेनू
खाली बस, चल खाली बस, बस प्लेट मध्ये.
बघा, ऐकतो का बघा जरा.
आमचं नाही ऐकत, तुझं तरी ऐकतं का बघ.
लहान मुलांना कुठे घेऊन जायचं म्हणजे खरंच खूप मोठा टास्क असतो.
मग बोललो ना तुम्हाला.
अरे वा, आली पण आई शपथ. संकेत आणि थाळी सोबत.
तर या थाळीमध्ये येतं पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय आणि चिकन बिर्याणी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अळणी रस्सा, त्याच्यामध्ये सलाड आणि मिरचीचा ठेचा, अंडा करी, मटन आणि चिकन आणि आपले स्टार्टर्स आहेत ते अजून वेगळे आहेत.
Birthday girl sponsor. ही आलेली आहे आमची फॅमिली.
फॅमिली थाळी.
फॅमिली थाळी, दरबार special thali ना.
8 ते 10 लोक आरामात पोटभर खाऊ शकतात, इतकी मोठी थाळी आहे ही.
त्यांनी चेअर सगळ्या मागे घेतल्यात.
Most of families birthday celebration वगैरे करण्यासाठी आले होते इकडे.
हाय कर ना, हाय कर ना. हाय क्रिशिव खातो चिकन नमनम. यांना सांगायला पाहिजे इथे जरा एक प्ले एरिया पण बनवा लहान मुलांना, म्हणजे आम्हाला नीट जेवता येईल. हे लागेल शिवांश, शिवांश
किंवा त्याला लागेल रे, तू नको हे करू.
हलवायचं नाही. पिझ्झा बर्थडे.
Happy birthday to you. चला.
ए थांब, मी त्यांना सांगते, हा परत आला ना याला घेऊ नका इथे.
हा, तू येशील का घेऊन याला परत इथे?
मला सगळून देतील बाहेर.
मग तेच बोलतो.
चला तर मग आम्ही निघालो घरी आणि नक्की विजिट करा तुम्ही ह्या हॉटेलला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you, bye bye.